नमस्कार, महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय निघालेला आहे. शेतरस्त्यांची नोंद आता सातबाऱ्याच्या इतर हक्क प्रणालीमध्ये केली जाणार आहे. शेतकऱ्यांची शेतरस्त्यांची इतर हक्क प्रणालीमध्ये नोंद झाल्यामुळे शेतरस्त्यांचे वाद, अडथळे आणि रस्ता बंद होण्याच्या मार्गाला पूर्णविराम मिळणार आहे. शेतरस्ते आता सातबाऱ्याच्या इतर हक्क प्रणालीमध्ये नोंदवले गेले जाणार आहेत. शेतरस्ते सातबाऱ्याच्या इतर हक्क प्रणालीमध्ये नोंदवले गेल्यामुळे रस्ते कायम सरकारच्या नोंदीत राहतील. भविष्यात रस्ता बंद होण्याची शक्यता कमी होईल आणि मालकी वाद आणि शेतात जाण्याच्या अडचणी मोठ्या प्रमाणात कमी होईल कमी होतील. तर असा महत्त्वपूर्ण असा शासनाचा शेतकऱ्यासाठी निर्णय आहे शेतरस्त्याबद्दल. शेतरस्त्याची जी जे काही माहिती आहे, शेतरस्त्याबद्दलची माहिती आहे, ती इत शा सातबाऱ्यामध्ये इतर हक्क प्रणालीमध्ये नोंदी होणार आहेत. महत्त्वपूर्ण असा शात शेतकऱ्यासाठी शासनाचा हा निर्णय आहे.